नमस्कार.
नमस्कार.
आज दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी. आता तुमचं नाव सांगा, गाव सांगा, म्हणजे कुठे आहे आम्ही हे कळेल आपल्याला.
हरी विठ्ठल लोंढे, मुक्काम पोस्ट काळेवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
ओके. ओके, तर आपण तुम्हाला हे पहा, हे अल्विरॉन कंपनीचे औषधं दिले होते कॅल्शियम आणि सुप्रीमो या मकाच्या पिकासाठी, तर ते तुम्ही कसे वापरले ते?
याचे काय नाही, कॅल्शियम सुप्रीमो आठ आठ दिवसाच्या फरकावर दोन फवारण्या घेतल्यात फक्त.
बर, मग त्या दोन फवारण्या घेतल्यानंतर ज्याला फवारलं आणि ज्याला फवारलं नाही तर याच्यामध्ये तुम्हाला जाडीमध्ये काय बदल वाटल्यात बरं?
हां.
हे पहा, आता या ठिकाणी जे दाखवत आहे तिथे फवारणी केलेली नाही आणि इकडं आता फवारणी केलेली आहे, तर याच्या जाडीमध्ये काय बदल येतो पहा. म्हणजे जाडीमध्ये किती बदल झाला?
जाडीमध्ये दुपटीनेच फरक झालाय, ज्याच्यात वापरलं नाही आणि ज्याच्यात वापरलंय त्याच्यात.
बर, आता तुमच्या हातामध्ये दोन पानं आहेत, तर ज्याला तुम्ही फवारणी केलेली आहे आणि ज्याला केलेली नाही त्याच्यामध्ये काय बदल जाणवले?
याच्यात फरक म्हणजे ह्याची लांबी वाढली, रुंदी वाढली आणि वजनाची बी जास्त वाढलेलं आहे. सांग वजन
हे पहा,
काळोखी बी आहे.
काढू
त्याच्यानंतर काळोखीमध्ये पण बदल आहे.
फरक आहे.
आणि एकंदरीत हा जो मकाचा प्लॉट आहे तर या मकाच्या प्लॉटमध्ये जिथं फवारणी केली आणि जिथं नाही केली तिथं उंचीमध्ये काय बदल वाटतो बरं?
उंचीमध्ये आता जवळपास फुटाचा ते दीड फुटाचा फरक झालेला आहे. म्हणजे ज्याच्यात सुप्रीम आणि कॅल्शियमची फवारणी केली त्याच्यात दीड ते दोन फुटाचा फरक फवा फरक झाला आहे इकडच्यात आणि इकडच्यात.
अच्छा, म्हणजे एकंदरीत आता बाकी शेतकऱ्यांनी हे अल्विरॉन कंपनीचे औषधं वापरणं गरजेचं आहे का नाही?
शंभर टक्के माझ्या माहितीनुसार ह्याचे ना वापरणं गरजेचं आहे.
या ठिकाणी हे तुम्ही अल्विरॉन ऑर्गॅनिक ही जर्मन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, तरी बाकी शेतकऱ्यांनी शंभर टक्के वापरायला पाहिजे.
शंभर टक्के वापरायला पाहिजे.
आणि तुम्ही वापरून किती टक्के समाधानी आहात?
आणि आम्ही वापरून ऐंशी ते शंभर टक्के समाधानी आहे.
वा, याबद्दल तुम्ही आम्हाला जी माहिती दिलेली आहे अल्विरॉन कंपनीच्या तर्फे तुमचं सहर्ष असं स्वागत. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.